नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. जसं की मित्रांनो, आपण दोन दिवसापूर्वी जे आहे आदिवासी विभाग सरळसेवा भरतीचे काही लेटेस्ट अपडेट पाहिले होते, ज्यामध्ये मित्रांनो जे काही दोन हजार तेवीसची मित्रांनो सरळसेवा भरती होती ती रद्द करण्यात आलेली आहे व तसेच त्याची फीस देखील रिफंडमध्ये आपल्याला मिळणार आहे. हे दोन्ही अपडेट आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेले होते, ज्यामध्ये तुम्हाला कोणत्या पद्धतीने तुम्हाला फीस रिफंड मिळणार आहे हे देखील आपण सर्व त्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. जर तुम्हाला ते दोन लेटेस्ट अपडेट माहिती नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते दोन्ही व्हिडिओ पाहून घ्या, ज्यामध्ये आपला तो तुमचा जो रद्द होता अर्ज झालेला त्याची फीस कोणत्या पद्धतीने तुम्हाला रिफंड मिळणारी आहे, बँक डिटेलमध्ये कशी मिळणारी असेल हे आपण त्यामध्ये सविस्तर काही माहिती मिळवली आहे. तर मित्रांनो, आज जी अपडेट आलेली आहे ती की मित्रांनो नवीन जाहिराती संदर्भाची आहे. जी नवीन जाहिरात आहे मित्रांनो ती की प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये एक पद देखील वाढीव करण्यात आलेलं आहे आणि याचे ऑनलाईन अर्ज कधीपासून सुरू होणारे आहेत, काय संपूर्ण प्रोसिडर असेल ते संपूर्ण या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, व्हिडिओला मित्रांनो शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. तर मित्रांनो या आता सरळसेवा भरतीला डायरेक्टली दोन हजार चोवीस असं नाव देण्यात आलं आहे, जे की दोन हजार तेवीसची होती तिला रद्द करून दोन हजार चोवीस डायरेक्टली देण्यात आलं आहे. त्यामध्ये म्हटलं आहे गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील पदे आहे. तर यामध्ये एक वाढलेलं पद म्हणजे की मित्रांनो जे की शिक्षक पद आहे जे की वाढलेलं आहे, ज्यामध्ये कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी हे पद फक्त यामध्ये वाढलेलं आहे, बाकी सर्व पदे सारखेच आहेत आणि यांच्यासाठी जी पात्रता होती तीच सारखीच ठेवण्यात आलेली आहे, काही बदल करण्यात आलेला.
त्यांनी परीक्षेचं वेळापत्रक या प्रकारे या ठिकाणी दिलेलं आहे की ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुरू व परीक्षा शुल्क भरण्याचा दिनांक जो आहे थोडक्यामध्ये त्यांनी बारा ऑक्टोबरपासून याचे ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सुरू होणार आहेत. म्हणजेच की बारा तारखेपासून आता येणाऱ्या ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दुपारी तीन वाजतापासून करता येणार आहेत. तर शेवटची तारीख जी आहे जी की दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस असे या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे थोडक्यात त्यांनी ट्रायबल जे यांचं ऑफिशियल संकेतस्थळ त्यावर जे आहे अपलोड करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे, म्हणजेच की संकेतस्थळावर कळविण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. खाली म्हटलं त्याने की भरती प्रक्रिया संदर्भातील सर्व कार्यक्रम आहे, कार्यक्रमातील बदल हे जे त्यांचं ऑफिशियल पोर्टल आहे tribal dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. उमेदवाराशी कोणतेही पत्रव्यवहार करण्यात येणार नसून या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसारित करण्यात येणाऱ्या सूचनांची दखल घेऊन त्यानुसार कार्यवाही करण्याची दक्षता उमेदवारांनी घ्यावयाची आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर याचे ऑनलाईन पद्धतीने अर्ज बारा तारखेपासून सुरू होणार आहेत मित्रांनो, त्यामुळे जर तुम्ही यापूर्वी अर्ज केला असेल तर तुमचा तो अर्ज रद्द झालेला असेल, तुम्हाला आता नव्याने अर्ज करावे लागणारे आहेत आणि जे काही फ्रेशर असतील त्यांना देखील या ठिकाणी अर्ज करण्याची संधी मिळणारी आहे. तर याची डिटेल जाहिरात मित्रांनो आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपलोड करण्यात आली आहे, तुम्ही डिटेल जाहिरात पाहून घ्या. आपण यापूर्वी देखील याची सविस्तर डिटेल जाहिरात पाहिलेली आहे, त्याचा व्हिडिओ देखील तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, ज्यामध्ये आपण सर्व काही शैक्षणिक पात्रता, कोणकोणती पदे आहेत यावर आपण सविस्तर काही माहिती मिळवलेली आहे. आणि मित्रांनो ही जी पदभरती आहे I P एसद्वारे घेण्यात येणारी आहे, त्यामुळे आपल्याकडे I P एसचं संपूर्ण काही स्टडी मटेरियल मित्रांनो उपलब्ध आहे. जर तुम्हाला आदिवासी विभागाच्या परिपूर्ण तयारीसाठी संपूर्ण I P I P S pattern आधारित मित्रांनो एक्सपेक्टेड क्वेश्चनचे टेस्ट किंवा नोट्स मित्रांनो टेक्निकल हवा असेल तर तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरशी कॉन्टॅक्ट करून मित्रांनो सर्व काही मिळवून घेऊ शकता. तर मित्रांनो, अशी होती ही जाहिरात. जर सविस्तर जाहिरात हवी असेल तर मित्रांनो, तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, याच्या ऑनलाईन पद्धतीने अर्ज बारा तारखेपासून सुरू होणार आहे, त्याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि अशा प्रकारे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत मित्रांनो, बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.